नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये. आज आपण शिकणार आहोत BA final Sem 6 साठी Economics अंतर्गत Unit 4, त्यामध्ये 4.2, ज्याचं टायटल आहे Pattern of Urbanization in India, भारतातील नागरीकरणाचा कल. याआधी 4.1 मध्ये आपण नागरीकरण म्हणजे काय, व्याख्या, अर्थ, त्याचं मिनिंग आणि बऱ्याच गोष्टी शिकलो. एक छोटासा भाग आहे यामध्ये भारतातील नागरीकरणाचा कल. तर एक छोटासा व्हिडिओ लेक्चर करून हे 4.2 आपण संपवण्याचा प्रयत्न करू. तर हे व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत पहा आणि याला समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर भारतीय नागरीकरणाचा कल यामध्ये आपल्याला पाहता येईल की भारतामध्ये जे नागरीकरण सुरू झालेलं आहे 1901 पासून तर 2011 पर्यंत भारतात नागरीकरण झालेलं आहे 31%. म्हणजे भारतात शहरीकरणाचा जो वेग आहे, स्पीड आहे, तो आहे 31%, की जो देशाचा जो इतर देशाचा जो रेट आहे विकसित देशाचा त्या मानानं अत्यंत मागं आहोत आपण. म्हणजे 31% आपल्या इथं नागरीकरण झालेलं आहे. आणि भारतामध्ये जे वेगवेगळे राज्य आहे त्या राज्याचा जर विचार करतो म्हटलं तर गोवा या राज्यामध्ये सगळ्यात जास्त शहरीकरण म्हणजे नागरीकरण झालेलं आहे. तिथं जवळपास 62.1 म्हणजे 62.1 एवढं शहरीकरण म्हणजे नागरीकरण गोव्यामध्ये झालेलं आहे. तर गोवा नागरीकरणाच्या बाबतीत भारतात सगळ्यात पुढं आहे. ओव्हरऑल भारताचा जो नागरीकरणाचा कल आहे किंवा वेग आहे तो फार काही चांगला नाही. त्यानंतर आपण पाहू की भारतात जो काही नागरीकरणाचा कल आहे त्यासाठी कोणकोणते घटक महत्वाचे आहे, म्हणजे कोणकोणत्या सिटीमध्ये कोणकोणत्या क्षेत्रामध्ये नागरिकीकरण होऊन राहिलं किंवा शहरीकरण होऊन राहिलो. याच्यातले काही पॉइंट्स ऑलरेडी 4.1 मध्ये आलेले आहेत, रिपीट होत असतात काही पॉइंट्स. तर पहिला आहे तीर्थक्षेत्र आणि पवित्र ठिकाणं. भारतात जो काही एरिया, ज्या काही सिटी अशा आहेत की जिथं मंदिरं आहेत, तीर्थक्षेत्र आहे, प्रसिद्ध मंदिरं आहेत, उदाहरणार्थ काशी असेल, त्यानंतर ज्याला प्रयागराज राग वगैरे असं म्हणतात, आणि इतरही समजा जे मंदिरं आहेत, पुरीचं जगन्नाथ मंदिर वगैरे असेल आणि इतर हिंदूचे पवित्र ठिकाणं किंवा वेगवेगळ्या धर्माचे पवित्र ठिकाणं ज्या ठिकाणी आहेत तिथं जगभरातून लोक येतात आणि मग साहजिकच त्या क्षेत्राचं शहरीकरण झपाट्यानं होतं. दुसरा घटक येतो अनुकूल हवामान आणि ठिकाणं. असा प्रदेश की ज्या ठिकाणी वातावरण राहण्यालायक आहे, सुंदर हिल स्टेशन्स आहेत, फॉर एक्झाम्पल महाबळेश्वर असेल, कोकणातला काही भाग असेल, पुण्यातला काही भाग असेल, ज्या ठिकाणी किल्ले आहेत, जंगल वगैरे आहे, सह्याद्रीचा काही भाग असेल, आपल्या आजूबाजूला इकडे चिखलदरा वगैरे असेल, अशा ठिकाणी खूप लोक येतात आणि म्हणून साहजिकच त्या शहरामधल्या ॲक्टिव्हिटीज वाढतात आणि मग त्या शहरामध्ये नागरीकरण हे झपाट्यानं सुरू होऊन जातं. त्यानंतरचा पॉइंट येतो वाहतूक व दळणवळणाची साधने. म्हणजे ज्या सिटीमध्ये, ज्या एरियामध्ये रेल्वेचं उपलब्धता असेल, एअरपोर्ट्स असेल, बाकी रस्ते वाहतूक असेल, मोठे मोठे हायवे असतील, फ्लायओव्हर असतील, अशा ठिकाणी लोक खूप जातात. लोकांची आवक जावक वाढलेली असते, व्यापार वाढलेला असतो आणि मग अशा शहरामध्ये नागरिकीकरणाचा जो वेग असतो तो खूप जास्त असतो. काही शहरं सांस्कृतिक दृष्ट्या फार महत्त्वाचे असतात, काही शहर राजधानीचे शहर असतात. उदाहरणार्थ भारताची राजधानी दिल्ली या ठिकाणी पण खूप नागरीकरण झालेलं आहे. म्हणजे राजधानीचं शहर दिल्ली आणि राज्याच्या ज्या राजधान्या आहेत ते जे शहर आहेत त्या ठिकाणी पण नागरीकरण झपाट्यानं झालेलं असतं. काही सांस्कृतिक शहरं असते, फॉर एक्झाम्पल राजस्थानमध्ये काही सांस्कृतिक शहरं आहेत, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये पुण्यासारखे काही सांस्कृतिक शहरं आहेत. अशा ठिकाणी पण नागरिकीकरण खूप जास्त वेगाने झालेलं असते किंवा होत असते. देशामध्ये, राज्यामध्ये काही जे शहरं आहेत ते शैक्षणिकदृष्ट्या फार महत्त्वाचे असतात की ज्या ठिकाणी शिक्षणाच्या सगळ्या सुविधा उपलब्ध असतात. उदाहरणार्थ बेंगलोर असेल, महाराष्ट्रात पुणे असेल, अशा ठिकाणी खूप सारे लोक येऊन स्थायिक होतात, उद्योगधंदे वाढतात आणि मग अशा सिटीमध्ये नागरीकरण म्हणजे शहरीकरण फार झपाट्यानं व्हायला लागतं. काही अशा सिटीज आहेत की ज्या व्यापारासाठी प्रसिद्ध आहे, ज्या ठिकाणी व्यापारासाठी लागणाऱ्या सगळ्या सुविधा आहेत. अशा सिटीमध्ये मोठ्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीचे हेड ऑफिसेस आहेत. उदाहरणार्थ मुंबईमध्ये या सगळ्या सुविधा आहेत आणि म्हणून मुंबईला भारताची आर्थिक राजधानी असं म्हणतात. आणि या कारणामुळे पण नागरिकीकरण जे होतं ते फार झपाट्याने होतं. शेवटचा भाग यामध्ये तो आहे शहराचे भौगोलिक स्थान. म्हणजे ते शहर कुठं आहे जगाच्या तुलनेनं आणि देशाच्या संदर्भात. म्हणजे एखादं शहर जर देशात मध्यवर्ती ठिकाणी असेल, त्या ठिकाणी रेल्वेचं जाळं असेल, विमानतळ असेल, असं शहर. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये नागपूरची अशी परिस्थिती आहे. नागपूर देशाच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. नागपूरवरून रेल्वेनं जगात म्हणजे देशात कुठेही जाता येतं, विमानानं जगात कुठेही जाता येतं, अशा प्रकारे मध्यवर्ती ठिकाण आहे नागपूर. आणि म्हणून नागपूरमध्ये बऱ्याच व्यापारी ॲक्टिव्हिटी होत असतात आणि मग अशा ठिकाणचा झपाट्यानं विकास होतो, म्हणजे नागरीकरण लवकर लवकर या ठिकाणी होत असते. तर हे झाले भारतातील नागरीकरणाचा कल ठरविणारे 8 महत्वाचे घटक.
त्यानंतर आपण पाहू शहराच्या वाढीस कारणीभूत घटक, म्हणजे कोणत्या कारणामुळे शहराची वाढ पटापट होते. पहिला घटक आहे नैसर्गिक वाढ, म्हणजे जनरलमध्येच नैसर्गिक शहरं वाढत राहतात, छोट्या सिट्या मोठ्या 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 होत राहतात. दुसरं आहे लोकसंख्येचे स्थलांतर, म्हणजे इतर ठिकाणाहून एखाद्या शहरामध्ये लोक खूप येत असतील तर साहजिकच त्या शहराची वाढ होते. जसं की मुंबईमध्ये देशभरातून खूप लोक येत राहतात स्थलांतरित म्हणून, तिथं स्थायिक होतात आणि मग अशा शहरांची वाढ होत राहते. व्यापार, जो मुद्दा आपण याआधी पाहिला, ज्या ठिकाणी एखाद्या विशिष्ट गोष्टीचा व्यापार होत असेल, जसं नागपूरमध्ये संत्रा किंवा नाशिकमध्ये कांद्याचा व्यापार होतो, असे जे व्यापारासाठी प्रसिद्ध ठिकाणे असतात अशा शहराचा जो विकास आहे आणि वाढ आहे ते फार वेगानं होत असते. ज्या शहरामध्ये शिक्षण आणि आरोग्याच्या सोयी खूप जास्त उपलब्ध आहे अशा शहराचाही विकास होत राहते आणि वाढही होत राहते. ज्या शहरामध्ये पर्यटनाचे केंद्रे आहेत, उदाहरणार्थ ताजमहाल ज्या सिटीमध्ये आहे ती सिटी वाढणार, कारण खूप सारे लोक त्या ठिकाणी येतात, मग त्या ठिकाणी व्यापारही वाढतो आणि मग बऱ्याच गोष्टी नव्याने त्या ठिकाणी येतात आणि शहराचा विकास होतो. काही शहरं सांस्कृतिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे असतात, अशाही शहराचा खूप विकास होतो. त्यानंतर ज्या शहरामध्ये उद्योगधंदे खूप आहे, ज्या शहराचा औद्योगिक विकास झालेला आहे अशा शहरांमध्येही वाढीचा जो वेग असतो तो खूप जास्त असतो. त्यानंतर सामाजिक, आर्थिक आणि राजकीय शांतता ज्या सिटीमध्ये आहे, म्हणजे ज्या सिटीमध्ये दंगे, भांडणं, मोर्चे अशा गोष्टी कमी असतात, अशा सिटीमध्ये व्यापार आणि उद्योगधंद्याचा विकास होतो आणि मग अशा सिटीचा स्वतःही खूप विकास होत जातो आणि ते शहर वाढत जाते. शेवटचा घटक येतो कायदा आणि सुव्यवस्था. ज्या सिटीमधलं पोलीस व्यवस्था खूप चांगली आहे, ज्या सिटीमध्ये कायदा सुव्यवस्था आहे, म्हणजे कायद्याचं पालन होतो, गुन्हेगारी कमी आहे, लोकांना त्रास कमी होतो, अशा सिटीमध्ये व्यापाराचा आणि उद्योगधंद्याचा विकास होतो आणि मग लोकही अशा सिटीमध्ये स्थायिक होतात आणि त्या सिटीची वाढ होत राहते. तर हे काही घटक आहे जे शहराच्या वाढीसाठी महत्वाचे आहेत. तर हे 9 घटक आपण पाहिले आणि या व्हिडिओ लेक्चरमध्ये 4.2 मध्ये एवढाच भाग आहे, त्याच्यातही काही जे मुद्दे आहेत ते रिपीट झालेले आहेत. तर pattern of urbanization in India, भारतातील नागरीकरणाचा कल हे समजण्यासाठी जर हे व्हिडिओ लेक्चर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये याला शेअर करा, अभ्यास करा, अभ्यास एन्जॉय करा आणि पुन्हा पुन्हा पाहून काही गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण हे मुळातच समजणं गरजेचं आहे. नागरीकरण म्हणजे काय, त्याची कारणे काय, शहराच्या वाढीचे कारणे काय, थोडंसं लक्ष देऊन समजून घेतो म्हटलं तर ह्या गोष्टी काही फार मोठ्या कठीण नाही आहेत.
नुसतं परीक्षेसाठी शिकायचं नसते, तर ओव्हरऑल ज्ञानासाठी शिकायचं असते, नॉलेजसाठी शिकायचं असते की जे नॉलेज आयुष्यामध्ये कधी आपल्याला उपयोगी पडतं. हे जे माहिती आहे इतरही परीक्षेमध्ये कमी पडतं, स्पर्धा परीक्षेमध्ये या गोष्टी येतातच आणि म्हणून हे सगळं पुन्हा पुन्हा ऐका, पुन्हा पुन्हा पहा, समजून घ्या आणि काही समस्या असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओ लेक्चरमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि अभ्यास एन्जॉय करत राहा. Thanks a lot.